स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव स्वीटी अशोक कदम. आज आम्ही तुम्हाला नाटकाचे नाव चला संविधानाच्या गावाला. घराचे नाव सूर्यवंशी, गाव खेरडा, तालुका परभणी, पाथरी, जिल्हा परभणी. आज आपल्या गावात नाटुकली होणार आहे. तर नाटुकलीचे सादर घेतलेले सादर करणार आहेत. आपण इथून स्टार्ट करावे.
नमस्कार, माझे नाव अक्षरा. मी पत्रकार आहे. मी पत्रकार हे सदर घेतला आहे. मी एवढं बोलून थांबते आणि इकडच्या लाईनीपासून सर्वांनी आपल्या आपल्या सदर सांगावं.
नमस्कार, माझे नाव ऐश्वर्या रमेश सूर्यवंशी. आज मी मुलीचा रोल घेणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अवनी रमेश सूर्यवंशी. मी मुलीचा रोल घेतला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव जिजाबाई अशोक सूर्यवंशी. मी आंटीचा रोल घेतला आहे. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव सई पंकज सूर्यवंशी. मी आजीचा रोल घेतला आहे. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव राधिका रमेश सूर्यवंशी. मी आईचा रोल घेतलेला आहे. धन्यवाद.
माझे नाव रमेश पंकज सूर्यवंशी. मी आज वडिलांचा रोल घेतलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अशोक पंकज सूर्यवंशी. मी आज चुलत्याचा रोल घेतलेला आहे.
नमस्कार, माझे नाव टप्पू रमेश सूर्यवंशी. आज मी मुलाचा रोल घेतलेला आहे. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव पंकज अशोक सूर्यवंशी. मी मुलाचा रोल घेतलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव महेश चंद्रकांत महेश सुरेश. मी आज डॉक्टरचा रोल घेतलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा श्रद्धा अशोक गरडे. मी आज पत्रकाराचा रोल घेतला आहे.
नमस्कार, मी आज इंजिनियरचा रोल घेतलेला आहे. धन्यवाद.
आजोबा, आज न्यूज आलता ना? न्यूज वाचला का तुम्ही?
मी चकली करायला.
काय आजोबा, तुम्ही आज न्यूज बुलेटिन वाचलंय?